वाद्यांच्या गजरात आणि नृत्याच्या तालात आदिवासी दिनाचा जल्लोष. आदिवासी दिनाची बॅनरबाजी, विधानसभेची रंगीत तालीम. आजी माजी आमदारांच्या भाषणावेळी युवकांची घोषणाबाजी. गुणवंत विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान. नऊ ऑगस्टच्या क्रांतिदिनी साजरा होणारा आदिवासी दिन शहापूर तालुक्यात विविध भागात मोठ्या जल्लोषात उत्स्फूर्तपणे साजरा झाला. शहापूर शहरात विविध वाद्यांच्या गजरात आदिवासी नृत्याचा विलोभनीय आविष्कार सादर करण्यात आला. शिवसागर पेट्रोल पंपापासून निघालेल्या रॅलीने शिवतीर्थावर शिवाजी महाराजांना अभिवादन करून वैश्यवाणी सभागृहात निघालेल्या रॅलीचा समारोप झाला. सर्व आदिवासी समाजाची एकत्रित कृती समिती आणि आदिवासी एकात्मिक प्रकल्प यांच्या संयुक्त विद्यमाने हा सोहळा संपन्न झाला. यावेळी महिलांचा टाळी नाच, आदिवासी ढोल नाच, तारपा नृत्य, गौरी नाच, वाघ्या मुरली असे विविध नृत्य प्रकार सादर करण्यात आले. वैश्यवाणी सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तालुक्यात दहावीमध्ये पासष्ट टक्केपेक्षा जास्त आणि बारावीमध्ये साठ टक्क्यापेक्षा जास्त गुण प्राप्त केलेल्या चारशे पन्नास पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. दहावीमध्ये आदिवासी समाजातून सर्वाधिक चौऱ्याण्णव पूर्णांक सात टक्के गुण मिळवणाऱ्या तेजस भरत उघडे या विद्यार्थ्याचा विशेष सत्कार करण्यात आला. या सभेत मार्गदर्शन करण्यासाठी आमदार दौलत दरोडा आणि माजी आमदार पांडुरंग बोरोरा उभे राहताच मोठ्या संख्येने उपस्थित आदिवासी तरुणांनी पेसा भरती झालीच पाहिजे अशा घोषणा दिल्या. तथापि या सभेचं नियंत्रण आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाने हातात घेतल्याने अनेक आदिवासी कार्यकर्ते नाराज झाले. विशेष म्हणजे आदिवासी दिनानिमित्ताने आयोजित या कार्यक्रमासाठी जे बॅनर लावले होते त्यामध्ये आगामी विधानसभेचा प्रचार सुरू करण्याचा खटाटोपही जाणवत होता. याशिवाय डोळखांब, कसारा, किन्हवली, आसनगाव आणि इतर ग्रामीण भागातही आदिवासी दिनानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयोजन समितीचे अध्यक्ष जानू हिरवे, अशोक इरनक, ज्ञानेश्वर तळपाडे, गजानन गोरे, प्रकल्प अधिकारी राजेंद्र कुमार हिवाळे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी तेजस्विनी गलांडे, काळपांडे, बापूराव जाधव, अरविंद जाधव, लेखाधिकारी पंढरीनाथ वेखंडे, गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे, तसेच जयराम सहारे, हॅरी खंडवी, अविनाश शिंगे, सुनील पवार, निखिल बरोरा, रवींद्र हिरवा, भास्कर बरोरा, मधुकर हिलम, जनार्दन वीर, भांजी कुरकुरे, अविनाश वारघडे, संगीता गांगड, धीरज झुगरे, भास्कर आरे आणि असंख्य आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला Sunscribe करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.